नमस्कार मंडळी, आता उभा आहे राजस्थानचं हार्ट ऑफ सिटी ज्याला म्हटलं जातं तो सिटी पॅलेस, हवा महल आणि Jantar Mantar. Jantar Mantar हे ठिकाण असं आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला 12 राशी, 9 ग्रह, हे सूर्य आधारित पंचांग, ज्यांना कोणाला पंचांग शास्त्राचा अभ्यास असेल अशी मंडळी या ठिकाणी आलं तर या ठिकाणी नक्षत्र, ग्रह, तारे, त्यानंतर राशी या सगळ्या या ठिकाणी पाहू शकतो. अशा पद्धतीची रचना या ठिकाणी आहे. आणि ही जी काही रचना ज्यांनी बनवली ते या ठिकाणी राजपूत वंशातील महाराजा मिर्झा राजे जयसिंग यांचे नातू Sawai Jai Singh यांनी 17व्या शतकामध्ये या ठिकाणी बनवलेली आहे. अशी 5 ठिकाणी ही Jantar Mantar आहेत. दिल्लीमध्ये आहे, काशीमध्ये आहे, उज्जैनला आहे, त्यानंतर या ठिकाणी जयपूरलाही या ठिकाणी हे प्रमुख अशा पद्धतीचं Jantar Mantar आहे. निश्चित एकदा या आणि इथं पंचांग शास्त्राचा अभ्यासक जर आला तर खऱ्या अर्थानं समाधान मिळेल, आनंद मिळेल. धन्यवाद.